नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेंद्र मानकर, Yamuna Agro आणि Consultancy Services या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. आज आपण अ, माझ्या स्वतःच्या डाळिंब बागेमध्ये अ, आलेलो आहे आणि अ, माझ्या सोबत जे आलेले आहे आमचे अ, मित्र सागर वाळुंज सर. आम्ही अ, सोबत चार वर्ष अ, कृषीचं शिक्षण घेत असताना ज्या ज्या काही गोष्टी अनुभवल्या आहे त्यांचं आम्ही शेअरिंग करत असतो त्या नॉलेजचं. आणि याच माध्यमातून मी माझ्या बागेमध्ये अ, डाळिंब पिकामध्ये हिरवळीचे खत हे ताग म्हणून घेतलेले आहे आणि ते कशा पद्धतीने आपल्याला त्याचा पुढील अ, उपयोग कशा पद्धतीने करता येऊ शकतो, जेणेकरून अ, जमिनीचा सेंद्रिय कर्ब पण वाढेल आणि अ, डाळिंब बागेसाठी उपयुक्त अशा प्रकारच्या अ, ज्या काही अ, समस्या असतील किंवा अ, मातीचे गुणधर्म सुधारण्यासाठी ज्या काही उपयोग होईल त्यासाठी आपल्याला आपण सागर वाळुंज सर यांच्याकडनंच थोडक्यात त्यांचं अ, अ, मार्गदर्शन आपण अ, घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. प्रथमतः तुमच्या युट्यूब चॅनलचं अभिनंदन. त्या माध्यमातून तुम्ही विविध शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. पोहोचत असताना आपलं जे कार्य आहे डाळिंब पिकामध्ये ते अनमोल आहे सर. तर मी प्राथमिकता तुमच्या या पिकामध्ये आल्यानंतर मला या गोष्टीचा आनंद वाटला का भारत ज्या मिशनकडे चाललाय सेंद्रिय शेती, तर त्याचा एक भाग तुम्ही तुमच्या डाळिंब शेतीतून आज समाजापुढे प्रदर्शित करताय आणि त्याचं विशेष महत्व देखील अ, त्या पिकामध्ये आहे. जेणेकरून बघा, सुरुवातीच्या काळामध्ये आपण डाळिंब बागाचं अ, नियोजन करतो, प्लॅनिंग करतो का आपण आपल्या शेतावर डाळिंब बाग बसवली पाहिजे, पण आपण त्याच्यासाठी जे सॉइलचं पॅरामीटर बघतो किंवा जी सॉइल टेस्टिंग करतो त्या माध्यमातून त्या जमिनीचा पीएच आपल्याला कळतो, एनपीके कळतो, त्याची ईसी कळते. पण हे कळत असताना ते टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल यावर कुठला शेतकरी काम करत नाही. तर हे काम आपल्याला या माध्यमातून इथं करणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे, सुरुवातीच्या काळामध्ये एक आंतरपीक घेतल्यानंतर आपलं शेत परत अ, बहार धरण्यापर्यंतचा एकूण दीड वर्षाचा कालावधी यामध्ये जातो. त्यानंतर जर ग्रीन मॅन्युरिंगच्या माध्यमातून जर आपण ताक पीक हे आतून मोकळ्या जागेत जे आपलं दहा ते बारा अ, फूट अंतर जे दोन ओळीतील शिल्लक असतं सर, त्यामध्ये जर केलं तर त्या माध्यमातून ज्यावेळेस आपल्याला या तागाची आच्छादन करायचंय, म्हणजे त्याचा मु- अ, मुख्य जो उद्देश आपल्याला साध्य करायचा आहे तो साध्य असा करायचा आहे की जेणेकरून आपला जो बेड, ज्यावेळेस आपण बेड प्रिपेअर केलेला आहे त्या बेडाच्या बेडच्या बाजूला म्हणजे खोडाच्या सभोवताली याचं आच्छादन करणं तितकंच गरजेचं आहे. याचं गरजेचं अर्थ आच्छादन का गरजेचं आहे, तर काय होईल, जी भरखते आपण दिलेली त्याच्यावर जर त्याचं आच्छादन झालं तर अ, जे सूक्ष्मजीव आहे जमिनीमध्ये त्याला एक विशिष्ट तापमान अ, जे फेवरेबल कंडिशन आहे बेडच्या भोवतालचं ते टिकून राहण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, हे कुजलेले जे ऑर्गॅनिक कॉम्पोनंट्स जो तयार होईल, जो मास आहे, तर त्याच्यामुळे काय होते, जमिनीची जी अ, पोत आहे ती सुधारण्यास मदत होईल निश्चित. म्हणजे दुसरी गोष्ट तर अ, ताग, या तागापासूनचं विशेष महत्व असं आहे का तुमचं नेमेटोड सुद्धा कंट्रोल होऊ शकतं. आजवर यावर जास्त काही बोललं जात नाही, पण जर तुमच्या डाळिंब पिकामध्ये जर सूत्रकृमीची तुम्हाला समस्या जाणवते, पण सुरुवातीपासून दरवर्षी बाग ज्यावेळेस तुम्ही रेस्टिंग पिरियड संपवता तर त्या माध्यमातून ही मल्चिंग जर आपली असेल तर नेमेटोडचं निश्चितपणे तुम्हाला नियंत्रण मिळवण्यास मदत होईल. त्याच्यामध्ये असा एक प्रकारचा द्रव्य असतो थायफोनिस का जो तुमच्या नेमेटोड बरोबर मुळांभोवती फाईट करत असतो, त्यामुळे त्याचाही वापर आपल्याला होतो. हे होत असताना तुमच्या जमिनीमध्ये मी बोलल्याप्रमाणे तुमचा पोत सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये पिकाच्या नायट्रोजनची जे कमी असते तर तुम्हाला अतिरिक्त नायट्रोजन या माध्यमातून द्यायची गरज वाटत नाही, कारण ऑलरेडी नायट्रोजन फिक्सेशनचं कामच जो आपला ग्रीन मॅन्युरिंगचा एक भाग आहे तो पूर्ण या मासमधून करणार आहे. हे जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये करताय तर निश्चितपणे बाकीची जी डाळिंब पिकाची ड्युरेशन आहे म्हणजे जी कालावधी आहे, म्हणजे जर तुम्ही तीन वर्ष हा बाग जर तुमच्या शेतामध्ये आजूबाजूचे शेतकरी जर टिकवत असतील तर तुम्ही तो चार ते पाच पर्यंत नेऊ शकता. दुसरी गोष्ट, तुमच्या जर पिकावर अबायोटिक बायोटिक जे ट्रेस येतात, जे ताण अप्रत्यक्षपणे आपल्या शेतकरी मित्रांना सहजासहजी जाणवत नाही, तर ते हे ताण कमी करण्याचं काम हे ताग हे महत्वाचं काम यामध्ये भूमिका पार पडत असतं. ताग कधी काढावा ही मोठी समस्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत वेळोवेळी जाणवत असते, बरोबर राजेंद्र?
बरोबर.
तर ही जाणवत असताना कमीत कमी पंचेचाळीस दिवस आणि अधिक अधिक पन्नासाव्या दिवसापर्यंत ताग हा आपल्या शेतीमध्ये आच्छादनाच्या माध्यमातून हार्वेस्टिंग त्याची झाली पाहिजे. साधारणतः आपल्याला इथं पाहायला मिळेल, बरोबर. हा ताग फुलोरा अवस्थेमध्ये आलेला आहे, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा ताग झालेला आहे. आणि हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचाच का काढावा? काढत असताना याची जी ही स्टेम आहे, बरोबर, हे खोड हे सहजासहजी आपल्याला काय झालं पाहिजे, मोडता आलं पाहिजे. हे वेगळं झालं म्हणजे काय नाही रे, सहजासहजी कुजणार आहे याची आपल्याला खात्री आली पाहिजे. नंतर काय होतं, जास्त तंतुमय ते झाल्यानंतर ते फक्त ते आच्छादन तसं दिसतं, कुजण्यासाठी जास्त अडचणी येतात. आणि पॉड फॉर्मेशनच्या आधी म्हणजे काय होतं, शेंगा लागण्याच्या आधी फुलोरा अवस्थेमध्ये त्याची हार्वेस्टिंग झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
म्हणजे काय होतं, जास्तीत जास्त त्याचा आपल्याला फायदा होतो. मग नंतर काय होतं, उशीर झाल्यानंतर त्या काड्या तशाच राहतात, त्याच्यावर हानिकारक बुरशींची वाढ होते, त्या स्थिर होतात.
वाढव.
म्हणजे काय होतं, हाताने आपण कधी कधी समस्या निर्माण करून घेतो, कारण त्या बुरशीला घरं तयार करतो, ते बुरशीचे घर आपल्याला संपवायचे आहेत.
घराबाहेर.
आणि जर योग्य वेळी जर याचा आपण हार्वेस्टिंग केली तर तुमच्या अधिक अधिक बुरशी कमी होणार आहे, लक्षात घ्या. याच्यात बुरशी गेल्यावर अधिक अधिक सूक्ष्मजीवांचा ज्या उपयुक्त सूक्ष्मजीव आहे त्यांचं काय होणार आहे, संख्या वाढणार आहे.
ते वाढणार, संख्या वाढणार आहे.
त्यामुळे निश्चितपणे योग्य वेळी आपल्याला हार्वेस्टिंग मध्ये गेलं पाहिजे. तर आता याचं आपण याची हार्वेस्टिंग कशी प्रकारे केली पाहिजे, त्याच्यानंतर याची पेरणी कशी केली पाहिजे, हे व्हिडिओच्या माध्यमातून जागोजागी आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी का हे करत असताना राजेंद्र सर या गोष्टीपर्यंत पोहोचतायत. सर निश्चितपणे बीटी सरांचा तुम तुमच्या मागे जो हात आहे किंवा जो आठ वर्षाचा अनुभव त्यांच्यासोबत तुम्ही मिळवलाय त्याचं यश आहे, कारण तुम्ही या विचारापर्यंत पोहोचू शकता. म्हणजे एक तुम्ही टेक्निकली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकता. या माध्यमातून अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही या गोष्टीचा प्रचार प्रसार करून जे रासायनिक द्रव्यांचा अधिक वापर होऊ राहिलाय त्यामुळे काय होतं, द्राक्ष द्राक्ष बागेबरोबरच ही डाळिंब बाग सुद्धा धोक्यात आली, त्याचं आयुष्यमान कमी झालंय, बॅक्टेरियल डिसीज वाढलेले आहेत, व्हायरल डिसीज यामध्ये वाढलेले आहेत. त्याच्यानंतर किडीवर रोगांचं व्यवस्थापन करण्यासाठी आता खर्च अधिक अधिक शेतकऱ्यांना येऊ राहिलाय. यासाठी जर तुमचा हा योगदान जर संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागतंय, याच्या मागे निश्चितपणे एक बीटी सर तुझ्या तुमच्या मागे उभे आहेत. मी त्यांना म्हणजे अभि त्यांचे अभिनंदन करतो की निश्चितपणे एक तुम्ही चांगला माणूस आज डाळिंब क्षेत्रामध्ये तयार केलाय आणि तो अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. निश्चितपणे मी सगळ्या टीमचे राजेंद्र सरांचे आभार मानतो. त्याचबरोबर राजेंद्र सरांचा जो विस्तार या कन्सल्टंट म्हणजे च्या बाबतीत, म्हणजे ज्या पीक सल्ल्याच्या बाबतीत महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर विविध राज्यामध्ये, त्यामध्ये राजस्थान झालं, गुजरात झालं, तेलंगणा सारखे काही स्टे तेलंगणा झालं, तेलंगणामधील साऊथचा भाग, कर्नाटक असेल तुमचा, त्याच्यानंतर सोलापूर पर्यंत, सोलापूर सांगली हा भाग जो राजेंद्र सरांच्या मार्गदर्शनाखाली जी डाळिंब बाग भरली आहे ती मी स्वतः मागील वर्षी मला पाहण्याचा योग आला. धन्यवाद राजेंद्र सर, या माध्यमातून तुमचं जे जे कुशलता आहे, प्रत्येक माणसाला प्रत्येक वेगवेगळ्या पिकामध्ये किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कले कला असते आणि ती कला निश्चितपणे मला पाहायला मिळाली. आणि अशीच शेतकऱ्यांची बाग तुमच्या हातून फुलो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आताच आपल्याला सागर सरांनी जे अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे तो खूप छान प्रकारे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं की हिरवळीचे खत म्हणून आपण जे ताक करत आहोत आणि ते आच्छादन केल्यानंतर आपल्याला निमॅटोडचा प्रादुर्भाव कमी होतो, सेंद्रिय कर्ब वाढतो आणि आपलं डाळिंबच काय इतर पीकही त्यातून आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. जमिनीचा आज दिवसेंदिवस ऑर्गॅनिक कार्बन हा कमी होत चाललेला आहे. कोणत्याही शेतकऱ्याचा आज सॉइल टेस्टिंगचा माती परीक्षणाचा रिपोर्ट जर बघितला तर झिरो पॉईंट पाच ते एक टक्क्याच्या आतच ऑर्गॅनिक कार्बन आज सेंद्रिय कर्ब दिसून येत आहे.
आतमध्ये आतमध्ये
मी आपण चार वर्षे शिकत असताना जे आपल्याला आपल्या गुरूंनी जे शिकवलं किंवा जे आपण पुस्तकामध्ये जे वाचलं त्यामध्ये लिहिलेलं असायचं का जमिनीचा कार्बन हा तीन टक्के पाहिजे.
बरोबर ना? हा, तर
म्हणजे लाईव्ह फील्डवर गेल्यानंतर हा बदल खूप मोठा आहे आणि ह्या गोष्टी अनुभवाने लक्षात आल्या की जेणेकरून पिकाची जी फिजिओलॉ फिजिओलॉजिकल जे कॅरेक्टर आहे ते जर ज्यावेळेस अनडिस्टर्ब दिसत आहे तर ते कशाने दिसू शकतात, त्याचं मुख्य कारण आमच्या लक्षात आलंय का बाबा ऑर्गॅनिक कार्बन किती महत्वाचं आहे.
मोठा आहे. कार्बन
तर त्या निश्चितपणे शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. याचं कारण असं आहे का जर ही पि ही शेती ही शेती आपली नाही आहे, मागल्या पिढीने आपल्याला कसायला दिली, तीच आपल्याला जतन करून पुढल्या पिढीला द्यायची सर.
पुढे पडले.
तर देत असताना त्यासाठी ऑर्गॅनिक जो कार्बन आहे तो जमिनीचा स्थिर ठेवणं, जमिनीचा पोत, जमिनीची रचना ही खूप महत्वाची आहे. कारण ते जर आपण पुढल्या पिढीला देऊ शकलो तर ते सस्टेन होऊ शकतात, ते जगू शकतात.
बरोबर, अगदी. तर अशा प्रकारचा सागर सरांनी आपल्याला मोलाचा सल्ला दिलेला आहे, या ठिकाणी मोलाचा मार्गदर्शनही केलेलं आहे आणि खरंच यातून खूप काही फायदे होऊ शकतात. मी याआधी पण सांगितलं, डाळिंब पिकात नाही तर प्रत्येक फळबागेमध्ये जर आपण हिरवळीचे खत म्हणून ताग, ढेंचा यासारखी पिकं जर घेतली तर नक्कीच तुम्हाला यातून फायदा ऑर्गॅनिक कार्बनला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी होऊ शकतो. आणि निमेटोडसाठी इतर वेळेस आपण जसं झेंडू पीक घेत असतो त्यासारखं जर आपण आपली बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर किंवा इतरही पिकांमध्ये आपण जर पिकाचा कालावधी बघून जर नक्कीच आपण हिरवळीचे खत म्हणून ताग ढेंचा जर केला तर नक्कीच फायदा होतो. पण ताग ढेंचा करताना आता मी दोन दिवसापूर्वी माझे गुरु बीटी गोरे सरांकडे गेलो होतो, तर त्यांना मी पण असा प्रश्न केला की ताग कोणत्या स्टेजला आपण आच्छादन केलं पाहिजे व झाडाच्या कितपर्यंत तो वाढवून दिला पाहिजे ताग. तर त्यांच्या सांगण्यातून त्यांनी जे मला मार्गदर्शन दिलं तेच मी आज तुम्हाला सांगत आहे. ताग हा पीक आपलं डाळिंबाच्या हाईटच्या वरती नाही गेलं पाहिजे, जेणेकरून डाळिंबाच्या झाडाला हवा लागली पाहिजे, एरेशन झालं पाहिजे. नाहीतर डाळिंबाच्या झाडांवरती असंख्य प्रकारे सर्कोस्पोराचं प्रमाण वाढत चालतं, कारण ह्युमिडिटीचं प्रमाण वाढत चालतं तिथं. तर त्यासाठी ती पण आपण शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि एक ठराविक अंतर सोडूनच तो ताग झाडापासून एक दीड फुटाचे अंतर सोडून ताग हा आपण पेरला पाहिजे. पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत आपण तो त्याचे परत आच्छादन केलं पाहिजे सागर सरांच्या मार्गदर्शनावरनं. अन्न यातून भरपूर प्रकारचा आपल्याला जर आपण वर्षातून बीटी गोरे सरांच्या माध्यमातून त्यांचे पण व्हिडिओ आपण बीटी गोरे युट्यूब चॅनेलला बघा का हिरवळीचे खत कधी कशा पद्धतीने केले पाहिजे किंवा इतर व्हिडिओ पण त्यांचे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एका वर्षातून एका एक एकर क्षेत्रामध्ये जर आपण ताग किंवा ढेंचा यासारखे हिरवळीचे खत जर घेत जर गेलो तर नक्कीच आपली शेती ही अशी ज्या आपल्या मागच्या पिढीने आपल्याला ज्या पद्धतीने दिलेली आहे त्या पद्धतीने आपण ती पुढच्या पिढीकडे देऊ शकतो. नाहीतर रासायनिक खतं टाकून वेगवेगळ्या गोण्या टाकून आपली शेती कमी झिरो पॉईंट पाचचा जो आलेला ऑर्गॅनिक कार्बन जो सेंद्रिय कर्ब आलेला आहे तो आपणही न संपुष्टात आणायला वेळ लागणार नाही. तर धन्यवाद सर, तुम्ही खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी दिलं.